गुवाहाटी येथे स्थित असलेल्या 51 शक्तिपीठापैकी एक कामाख्या देवी शक्तिपीठ अतिशय प्रसिद्ध आणि चमत्कारी आहे. हे मंदिर आसाममध्ये आहे. कामाख्या देवी मंदिरात अघोरी आणि तांत्रिकांची मोठी गर्दी असते. कामाख्या मंदिर हे सर्व शक्तिपीठांचे महापीठ मानले जाते. या मंदिरासंबंधित आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही मंदिराचे रहस्य काय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. माता सतीने आपला देह सोडला तेव्हा भगवान विष्णूने सती मातेशी असलेले भगवान शिवाची अशक्ती दूर करण्यासाठी आपल्या चक्राने सतीच्या शरीराचे 51 भाग केले. माता सतीचा योनिभाग कामाख्यात पडला होता. कामाख्या हे अतिशय शक्तिशाली पीठापैकी एक आहे. येथे वर्षभर भाविकांची खूप वर्दळ असते. कामाख्या माता ही काली आणि त्रिपुरा सुंदरी नंतर तांत्रिकांची सर्वात महत्त्वाची देवी आहे. या मंदिरात येणारा प्रत्येक भाविकांची मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. कामाख्या मंदिर 3 भागामध्ये बनवलेले आहे. पहिला भाग सर्वात मोठा आहे. प्रत्येकाला त्यात जाण्याची परवानगी नाही. दुसऱ्या भागात मातेचे दर्शन आहे, जेथे दगडातून सतत पाणी येत असते. असे मानले जाते की मातेला मासिक पाळी महिन्यातील तीन दिवशी येते. हे दिवस मंदिराचे दरवाजे बंद असतात. 3 दिवसानंतर पुन्हा पूर्ण धूमधडाक्यात दरवाजे उघडले जातात. तंत्र साधनेसाठी हे ठिकाण सर्वात महत्त्वाचे मानले जाते. येथे साधू अघोरीचे वर्दळ असते. येथे येण्याचे प्रत्येक व्यक्तीचे सर्व अडचणी दूर होतात असे मानले जाते. मंदिरात मिळणारा हा प्रसाद येथे खास करून येथे प्रसाद मिळतो तो म्हणजे प्रसाद म्हणून भक्तांना ओले कापड दिले जाते. त्याला अंबुबाची कापड म्हणतात. असे म्हणतात की जेव्हा देवीला मासिक पाळी येते तेव्हा तिच्या मूर्तीभोवती पांढरे वस्त्र पसरविले जाते. 3 दिवसांनी जेव्हा मंदिराचे दरवाजे उघडले जाते तेव्हा कापड लाल रंगात भिजलेले असतात. नंतर हे कापड प्रसाद म्हणून भाविकांना वाटले जाते.
जेव्हा मातेला 3 दिवस मासिक पाळी येते तेव्हा या मंदिराजवळ जाणाऱ्या ब्रह्मपुत्रा नदीचे पाणी लाल होते. या नदीच्या काठावर नीलाचल पर्वतावर कामाख्या देवीचे मंदिर आहे. अशा प्रकारे दरवर्षी मातेची मासिक पाळी आणि ब्रह्मपुत्रा नदीचे पाणी लाल लाल होणे हे अजूनही गूढ आहे. कामाख्या देवीच्या या चमत्कारिक मंदिराला दरवर्षी लाखो भाविक भेट देतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कामाख्या मंदिराविषयी माहिती कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. ही माहिती बऱ्या आपल्या मित्र परिवारांशी शेअर करायला नका विसरू, जेणेकरून आपल्याला कामाख्या मंदिराविषयी काय काय रहस्यमय गोष्ट आहे ते सगळ्यांना माहिती होईल आणि आपल्या हिंदू धर्माचा प्रचार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराशी शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.